नमस्कार, MyTV Marathi चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आज मुस्लिम समाज हे पूर्ण आक्रमक होऊन जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलेले आहे. अ, आपण जाणून घेऊया का मुस्लिम समाज आक्रमक का झाला. आपले एम I एमचे जागीरदार आहे, त्यांच्याशी आपण बोलूया का मुस्लिम समाज आक्रमक होऊन इथं आज निवेदन द्यायला आलेले ते बोलूया त्यांच्याशी. मी आज अ, जिल्हाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आहे- तुम्ही आलेले आहोत. अ, काय म्हणजे तुमची भावना का म्हणून तुम्ही आज अ, जिल्हाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले?
आज अहमदनगर कलेक्टर को हमने एप्लीकेशन देकर ये हमारी नाराजगी और जिस तरीके से आक्रोश समाज के अंदर बढ़ा हुआ है कि यहाँ पर हमारी जो ज़मीनें हैं, आक्रोश का मसला ये सबसे ज़्यादा ये है कि ज़बरदस्ती अहमदनगर के अंदर दरगाहों के अंदर एनक्रोचमेंट किया जा रहा है, लूटा जा रहा है, मस्जिदों के अंदर ज़बरदस्ती घुसा जा रहा है. कोर्ट के आदेश होने के बावजूद कोर्ट के अंदर कोर्ट का आदेश मानने के लिए प्रशासन रेडी नहीं है. प्रशासन को हमने बार बार ये बताया कि ये वक्फ की ज़मीन है, देश में वक्फ का आंदोलन चल रहा है, वक्फ की सारी चीज़ें जो है हिफाजत करने का गवर्नमेंट का अधिकार है. तो हमने कलेक्टर साहब को बताया कि आर्टिकल जो हमारे उन्नीस से लेकर चौबीस के राइट टू इक्वालिटी का अधिकार है, उसके हनन हो रहा है. पुलिस प्रशासन को बार बार हम बता रहे हैं वहां पर, लेकिन पुलिस प्रशासन की निगरानी में वहां पर ये सारी चीजें हो रही है. ये हमने उनके नॉलेज में लाकर दिया.
आता पुढची तुमची काय भूमिका आहे याच्यामध्ये?
आम्ही अ, पुढची भूमिका आम्ही ठरवली आहे की जर यांना आमचे जे मागणी याच्यावर जर यांना अंमलबजावणी झाली नाही तर आम्ही आक्रोश मोर्चा जे केला आहे त्याचा इंटिमेशन देऊन अजून आम्ही यांना याच्या पुढे यांना रोडवर यांना आम्ही आमचं आंदोलन करणार. आणि आमचे अधिकार जे आहे, फंडामेंटल राईट्सचे जे अधिकार आहे, आमची जमीन आहे, आमची दर्गा, आमचे जितकी मशिदी आहे त्याची रेप्युटेशन जे आम्ही राखणार आहोत. आणि आम्ही अहमदनगर एस पी साहेबांना ऑलरेडी यांना रिटर्न ॲप्लिकेशन दिलेलं आहे, त्याच्यावर आम्ही हे सगळं करून घेणार आहोत.